नमस्कार, विशेष बातमी समोर येते. नाझरे येथे वीरभद्र जयंती सोहळा संपन्न. वीरशैव धर्माचे आचरण सर्वांनी करणे गरजेचे, राय पाटणकर महास्वामीजी. जीवन हे सुंदर आहे व त्यात अध्यात्माची भर टाका म्हणजे अजून सुंदर होईल, परंतु व्यसनापासून सर्वांनी दूर राहा व वीरशैव धर्माचे आचरण सर्वांनी करणे गरजेचे आहे व धर्माचा पताका आनंदाने फडकावा असे श्री श्री एकशे आठ श्री गुरु महादेव रविशंकर शिवाचार्य राय पाटणकर महाराज यांनी वीरभद्र मंदिर नाझरे तालुका सांगोला येथे जयंती सोहळा संपन्न प्रसंगी आशीर्वचनात सांगितले आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून जर साधू संतांवर व मठांवर अन्याय करणारा कोण असेल तर आम्हालाही सर्व काही चालवता येते, परंतु गुरु परंपरेने आम्ही शांत व विनम्र आहोत व याचा फायदा कोणी घेऊ नये. तसेच सर्वांनी शिकून मोठे व्हा व बालपणापासून आमच्यावर चांगले संस्कार झालेत व कोणतीही अपेक्षा न ठेवता आम्ही आजपर्यंत सेवा करीत आलोय व यापुढेही करू व धर्माचे आचरण करा व जयंतीनिमित्त वीरभद्राचा तुम्हाला आशीर्वाद लाभो. तसेच स्वामी जंगम या नवीन पिढीने कार्यरत राहा असे मौलिक सल्लाही राय पाटणकर महास्वामींनी यावेळी दिला. सुरुवातीस कारंडेवाडी येथील माजी सरपंच रावसाहेब चौगुले यांच्या शुभ हस्ते महास्वामींचा सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त शिक्षण शिवया स्वामी व सेवानिवृत्त टेलिफोन अधिकारी शिवानंद स्वामी यांनी गुरूंचे महत्त्व सांगितले. तसेच नाझरे गावातून श्रींच्या पालखीचे व महास्वामीजींचे वाजत गाजत तसेच पुरंदर यांनी शस्त्रे टोचून व वीरभद्राच्या जय जयकार करून मिरवणुकीत रंग भरला. यावेळी वीरभद्र महाराज की जय, हर हर महादेव, राय पाटणकर महाराज की जय इत्यादी जयघोष करण्यात आला. तसेच सांगोला तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्षपदी रविराज शेट्टी यांची निवड झाल्याने त्यांचाही महास्वामींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच यावेळी नाझरे वझरे कारंडेवाडी येथील शिवभक्त, महिला, अबाल वृद्ध, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.